कोण आहे? किती दिवस बसा, किती दिवस बसा, किती दिवस बसा आम्हाला?
जा मोरे सर, सरांना घेऊन जा. चार वाजता आम्ही येतो, चारच्या पुढे एक मिनिटही जाऊ शकत नाही. हा जा.
तुमच्या कर्म सर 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 मला बोलू द्या, बोलू द्या.
ए, रोडवर काय बोलायचं?
यांच्या कर्मचाऱ्याचे यांच्या कर्मचाऱ्याचे पगार कसे होतात?
जेवणासाठी शंभर शंभर कोटीचे प्रोजेक्ट काढतात, ते जेवण वाटण्यासाठी तेरा तेरा कोटीचे प्रोजेक्ट काढतात आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे फेलोशिप देत नाही.
यांच्या कर्मचाऱ्याचे पगार कस काय होतात आमचे काम
अरे आम्हाला काऊन नाही देत तुम्ही लोक फेलोशिप?
सर चौदा कोटी रुपये सर.
सगळ्या महाज्योतीला दिले, सारथीला दिले, आम्हाला काऊन नाही दिलं तर?
यवतमाळ आहे, बीड आहे, लेडीज आहेत, कसं यावं, कसं राहावं?
का बरं दिलं होतं आम्हाला? आम्ही अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहोत. मग राहतो आम्ही इथं.
सर, येताना आमचे काही विद्यार्थ्यांचे मोबाईल सुद्धा गेलेले आहेत. एवढं आम्ही अडचणीतून जनरल डब्यामधून आम्ही प्रवास केलेला आहे.
सगळे समाजाला देत आहे, आमच्यावर आहे ते. हा कुठला न्याय आहे? ही कुठली सरकार आहे?
तुम्ही एक दिवस जनरल डब्याचा प्रवास करून बघा, म्हणजे तुम्हाला काहीतरी समजेल विद्यार्थ्यांची काय दशा असते.
आमच्यासोबत एक दिवस चला ना, आम्ही
या आमचा गुन्हा आहे का?
तुम्हाला आमच्यासोबत
चाल आम्हाला वाटतं की सरकार जातीवादी आहे. का बरं वाटतं की तुम्ही एका समाजाला देता, एका समाजाला डावलता?
अहो, स्वायत्तत्व संस्था आहे सारथी, निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. दोन हजार एकवीस ची ही पोरं बसलेली आहेत, नोंदणी तारखेपासून तुम्ही देऊ शकता. तुम्ही म्हणता त्यांच्याकडे कशाला स्वायत्तत्व, तर ऑटोनॉमी कशासाठी ठेवले?
कशाला दिलं तुम्ही?
त्यांच्याच हाताखाली ठेवा ना. एक तर एक थांबा, एक आमदार आमच्या बाजूनी बोलायला तयार नाही, एक प्रशासकीय अधिकारी आमच्या बाजूनी बोलायला तयार नाही.
काल त्या मुलाची तब्येत खराब झाली,
तुम्ही दोन हजार तेवीस महाज्योती जे पत्र अवॉर्ड लेटर देणार आहोत ते कुठल्या वर्षांनी देणार आहोत सारथी आणि महाज्योतीला, आणि आम्हाला कुठल्या वर्षांनी देणार आहोत?
तोच आवडला.
आम्हाला दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही देणार आहोत दोन हजार बावीस ची फेलोशिप. डायरेक्ट सांगा आम्हाला देता येत नाही म्हणून बार्टी देऊ नये, काही हरकत नाही. तुम्ही सांगा,
लिहून द्या लेखी आम्हाला.
लिहून द्या सर तुम्ही.
तुम्हाला जर शिकवायचं नाही तर.
आणि दोन
दुसरी गोष्ट, भारतीय क-, संविधानाचा कलम सोळा मध्ये शैक्षणिक जबाबदारी हे केंद्र आणि राज्य सरकारची आहे. हे फक्त अनुसूचित जाती आणि जमातीसाठी आहे. दुसरीकडे एवढा मोठा खर्च, चौदाशे चौदाशे विद्यार्थ्यांना पैसे दिले जातात, इथं सातशे पोरांना पैसे दिले जात नाहीत. का? दलित आहोत म्हणून.
म्हणून
तिकडं बाराशे सव्वीस विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली जाते.
कशासाठी? डायरेक्ट सरकार आणि जी जी मानसिकता आहे तुम्हालाही दाबण्याची, ही जातीय मानसिकता आहे या सरकारची. दलितांना शिकू द्यायचं नाही.
हे त्यांचं कटकारस्थान आहे
आमचं आमचं संशोधनामध्ये किती विद्यार्थी आहेत? झिरो पॉईंट अठ्ठावीस टक्के. युजीसी म्हणते हे वाढलं पाहिजे.
आणि तुम्ही फेलोशिप देत नाही.
महाराष्ट्र किती कितव्या नंबरवर आहे? एकोणीसव्या नंबरवर आहे. लाज वाटली पाहिजे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून घेण्याला.
महाराष्ट्र
आमचं प्रमाण एवढं कमी का आहे? याला दोषी तुम्ही आहोत, तुमचं सरकार आहे.
जेव्हा जेव्हा आम्ही तुम्हाला म्हणतो तेव्हा तेव्हा तुम्ही वर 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 आहे, वर आहे, वर काय? आम्हाला खाली पण दाखवा ना, आम्हाला नेहमी वर दाखवलं जाते तिथं.
परीक्षा नाही, सरसकट फेलोशिप परीक्षेचा मुद्दाच नाही.
मंत्रालयात आहे, मंत्रालयात आहे. कधी आमची बैठक लावण्यात आली नाही,
हा? आम्ही
प्रस्ताव मंत्रालयामध्ये गेले म्हणतात, एकही डॉक्युमेंट मंत्रालयापर्यंत पोहोचलेले नाही.
मुख्यमंत्र्याची बैठक लावण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री नावाचा आहे का?
आम्ही दोन हजार बावीस विद्यार्थी आहोत.
नेहमी विरोधातील आम्ही होत राहतो.
परीक्षा रद्द झाली पाहिजे आणि
परीक्षावर आमचा
परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
परीक्षा घ्यायला काय या युजीसी चे लोक आहेत का? हे विद्यापीठाचे लोक आहेत. यांना काय कळतं त्याच्यातलं? युजीसी चे काय नियम आहेत यांना माहित आहे का?
तुम्ही दहा वेळेस परीक्षा करता, पण आमच्याला दहा वेळेस देणे होत नाही.
बावीस महिन्यापासून तसं यांनी आमच्या आमचं शैक्षणिक नुकसान केलंय. यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. बावीस महिन्यापासून अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना नुकसान केलेलं आहे. कलम एकोणीस नुसार यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
जर जर आम्हाला दोन हजार बावीस ला दिली जात नसल तर आम्ही सर्व विद्यार्थी आणि तुम्हालाही घेऊन जात आहोत, कारण तुमच्याकडे आमचं पालक तत्व आहे.
चोवीस महिन्यापासून नुकसान केलं.
तुम्ही आमचे अर्ज मागवलेले आहेत. पोलीस स्टेशनला चला, अॅट्रॉसिटी अंतर्गत या सरकारवर गुन्हा दाखल करा.
दाखल गुन्हा दाखल. तुम्ही स्वतः या आमच्या.
जय
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
नाही, बैठकीमध्ये शिष्टमंडळ
आम्हाला सर बोलतील ना, आम्हाला
हे थांबा. नाही नाही ते शिष्टमंडळात
परीक्षा आजच रद्द झाली पाहिजे. सरसकट फेलोशिप मिळालीच पाहिजे.
सरांना मध्ये जाऊ द्या, मध्ये या, मध्ये बोलता येईल आपल्याला, इथं रस्त्यावर नाही.
काय ना म्हणा इथून आम्ही काय बोललो, आम्ही इथं बसू.
हर्षवर्धन.
आजच रद्द.
त्याने त्याच्या हाताखाली.
बाकीचे बसा.